हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला, ज्यामध्ये आता 300च्या वरी माझे यूट्यूब फॅमिली झालेली आहे, त्या सगळ्यांना माझ्या खूप खूप सारा नमस्कार. तर सगळेजण कसे आहात? सगळ्यांच्या जीवनात काय काय चाललेलं आहे? काही उतार चढाव चालले असतील, काही आनंदाचे क्षण असतील, काही टेन्शनचे असतील, सगळं चालतं, जीवन आहे शेवटी. तर सगळेजण काय करता, कोण कोण काय करता, कुठे राहता आणि काहीतरी आपल्या आपल्या आयुष्यात काहीतरी नवीन करता का? काही स्वप्न आहेत का? किंवा काहीतरी करायची इच्छा आहे का? ज्या कोणी माझ्या वयाच्या ताई असतील, ज्यांची आता 45 चाललेली असेल, ते काहीतरी करतात का? किंवा काहीतरी करण्याचं स्वप्न त्यांचं आहे का? हे सगळं जाणून घेण्याची माझी खूप उत्सुकता आहे. जर कोण माझे हे नवीन व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगावं की तुमच्या आयुष्यात तुम्ही काय काय करता किंवा करायचं विचार पण करताय. तर कारण मी जसं मी विचार करते तसंच सगळेजण करत असतील म्हणून असं मला वाटतंय. ज्यांना कोणाला झालेलं नसेल करायचं ते आता करण्याचं सुरुवात करत असतील. हे सगळं मला जाणून घेण्याची खूप उत्सुकता असते, कारण ना मी तसे व्हिडिओ पण मी तसेच बघत असते ज्याच्याकडून मला खूप मोटिवेशन भेटतं. तर माझे जे व्हिडिओ बघत असतील ते पण मला जर नक्की कमेंट करतील ना, तर मला अजून जास्त एनर्जी भेटेल किंवा उत्साह येईल की कोण कोण काय काय करतंय किंवा करायची त्यांची इच्छा आहे, स्वप्न आहेत, हे सगळं. तर स्वप्न बघायला कधीच कुठली वेळ नसतं, वय नसतं. कधीही आपण स्वप्न आणि बघितले तरच ते पूर्ण होतात. आता यूट्यूबमध्ये बघा ना, मी काय विचारच फक्त करत होते की आपण पण यूट्यूब करायचा, आपण पण ज्यांना दुसऱ्यांना बघतो यूट्यूबमध्ये तर लोक आपल्याला पण बघितले पाहिजे, आपण पण यूट्यूब करायचा. आणि जसं की जोश टॉकचा जो प्रोग्राम आहे, आता जे कोणी यूट्यूब बघत असतील त्यांना माहितीच असेल, जोश टॉकचे प्रोग्राम बघितलेच असतील सगळ्यांनी. तर मी ते ना नेहमी जोश टॉक बघत असते, त्याच्याकडून इतका हा उत्साह, इतकी एनर्जी भेटते ना ते प्रोग्राम बघून. सगळेजण आपापली लाईफची जर्नी तिथे शेअर करतात, सगळ्यांनी काय काय स्ट्रगल केलं, काय केलं, ते कसे पुढे गेलेत, कोणता व्यवसाय ते करतायत, सगळं. आणि जास्तीत जास्त ना त्याच्यामध्ये माझ्या मग ते खेड्यापाड्याच्या ज्या बायका असतात ना, गरीब घरातल्या किंवा अशाच लोक पुढे गेलेले किंवा सक्सेस स्टोरी त्यांची सांगतात ना, ते बघून तर मला खूपच जास्त आनंद होतो. तेव्हा ते सगळं बघता बघता मी पण हाच विचार कराय की त्या जोश टॉकच्या मंचावर आपण कधी जायचं, आपण तिथे कधी जायचं, असं माझं स्वप्न मी बघायचे. चला शेवटी त्या जोश टॉकवर जाईन का नाही माहिती नाही, पण यूट्यूबवर यायचं स्वप्न होतं ते तर पूर्ण झालंय. म्हणून म्हणते स्वप्न बघा आणि ते नक्की पूर्ण होणारच. स्वप्न बघितल्याशिवाय पूर्ण कधीच होत नाहीत.
तर असंच उदाहरण तुम्हाला सांगते. एक आजी आहे, त्यांना कधी वयाच्या लहानपणापासूनच गरिबीमध्ये त्या होत्या. खूप गरिबी होती, सगळं होतं. नवरा पण तेवढा चांगला नव्हता, पिणारा वगैरे होता. पण त्यांची सासू इतकी चांगली होती ना, इतकी सपोर्टिव्ह त्यांची सासू खूप छान होती. त्यांची मराठी चॅनलवर एक मुलाखत चालली होती. तर नंतर आता त्या 65 वर्षाच्या आहेत. तुम्हाला माहीत असेल, सगळ्यांनाच माहीत असेल ही स्टोरी. त्यांचं नाव आहे मंगल आवळे आणि त्या ऑटो चालवतात. आता 65 वर्षाची ती ताई आहे आणि ती ऑटो चालवते आणि सध्या त्यांच्या घरामध्ये मुलगा आहे, सून आहे, नातवंड आहेत आणि त्यांचं 5 जणांचं कुटुंब आहे. तर आता त्या वयाची एखादी बाई आपल्यासारखी असली असती तर म्हणली असती, जाऊ दे बाई, मला काय करायचंय आता, मी आयुष्यभर इतकं कष्ट भोगलंय, हे केलंय, ते केलंय, आता मला काय करायचंय काम करून, निवांत माझा मुलगा आहे, कमवून आणेल, खाईल आणि मी घरात बसून सुनावर रुबाब दाखवेल, हे करून दे, ते करून दे, असं म्हणली असती अजून कोणती झाली असती तर. पण त्या आजीला बघून मला इतका, काय म्हणतात, उत्साह आला आणि इतका आनंद झाला ना की ती सहजच त्यांच्या घरात ऑटो होती. मग ते त्यांच्या मुलाला बोलली, मला शिकवशील का रे ऑटो? आणि त्यांचा मुलगा पण इतका सपोर्टिव्ह. अजून कोणता मुलगा असता तर बोलला असता, आई तुला आता या वयात काय करायचंय शिकून, उगं बस. पण तो मुलगा पण सपोर्टिव्ह म्हणायचा तर त्यांनी त्याला ऑटो शिकवली आणि आता मुलगा जातो ड्युटीला आणि ती ताई ना पूर्ण सगळीकडे ऑटो चालवून घरामध्ये चार पैसे कमवून आणते आणि स्वतःच्या पायावर उभी आहे. तिचं इतकं नाव झालेलं आहे ना, सगळीकडे तिची मुलाखत असते, सगळेजण तिच्यासोबत फोटो वगैरे काढून घेतात. तर तेच त्यांची मुलाखत चालली होती ना, ते बघून मला वाटलं ह्या वयात पण इतकं एनर्जी आणि इतका उत्साह, इतकं छान ती करते ना, ते बघून तर मला अजूनच काहीतरी करावं, आपण पण काहीतरी करावं असं मला वाटलं. तर हेच सांगेन की स्वप्न बघायला वयाचं बंधन नसतं. स्वप्न कधीही बघू शकतो आणि ना जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत हातपाय चालूच राहावं आपले, सगळे काही ना काहीतरी करतच राहावं. काहीतरी करत राहिलो ना की निगेटिव्ह विचारांना आपल्या जवळ यायला सुद्धा वेळ भेटणार नाही. कारण आपलं डोकंच तितकं चालत राहतं की हे काय कर, आपल्या कामाची प्लॅनिंगच आपण करत राहू तर आपल्याला व्यर्थ विचार पण येणार नाहीत. त्याच्यासाठीच म्हणेन स्वप्न बघा, स्वप्नांना कधीच वेळ काळ नसतो. स्वप्न बघितले तरच ते आपण पूर्ण करू शकतो. तर चला भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या लाईकने मला खूप सपोर्ट भेटतो, एनर्जी भेटते की चला माझे व्हिडिओ पण कोणाला तरी आवडतायत. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.